मेंढरू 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 मेंढरू. तर मित्रांनो, आम्ही आलो आमच्या प्लॉटमध्ये. मेंढऱ्या, आज मेंढऱ्या आल्या इथं प्लॉटमध्ये. कशा वाटतं? आम्ही मेंढऱ्याचं थोडंसं दूध पण घेतलं, पैसे दिले त्याला आणि मजा आली. पण लय दिवसानंतर अशा मेंढऱ्या पाहायला भेटल्या है ना ह्या मोकळ्या रानात. आम्ही आलो आमच्या प्लॉटमध्ये सध्या इथं आणि ह्या मेंढरांच्या विश्वामध्ये तुमचं स्वागत आहे. थांब थांब थांब. हे बा मेंढरू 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 ला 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 ला. एक मिनिट. तिकडे हा.
माचीस आम्हाला हे
कसं वाटतं या ठिकाणी?
चांगलं. मी काय म्हणतो, त्याच्याकडे चिल्लर नव्हते तर छत्तीस रुपये जमा.
चिल्लर आहे त्याच्याकडे.
त्याला म्हणलं पाच हजार लोक आम्ही इथंच आहे.
हाय देतात मग ते असं दिलं नसतं ते.
हा छत्तीस बरं बरं बरं, मला हे सांगा, आपण सध्या कुठं आलेलो आहे?
प्लॉट मध्ये प्लॉट मध्ये कुरकुरे खायला आलो आहे.
प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये
प्लॉटमध्ये कुरकुरे खायला आलो, बरोबर.
नाही ना काम
हां, आम्ही बांधकाम
अजून काय करायला आलो?
काम
करायला आलो.
बांधकाम,
म्हणजे आम्ही प्लॉटचं
घर तयार करायला आलो आम्ही.
थोडंसं काम करायला आलो. हां
थोडंसं काम करायला.
हम्म
बरं, या मेंढऱ्या इथं आल्या आपल्या प्लॉटमध्ये, वातावरण एवढं भारी, काय काय कसं वाटतं
मस्त भारी फील येते.
हम्म
है ना?
हम्म, हम्म.
काय तुम्हाला माहिती का वारुळ पाहिलं का तुम्ही? वारुळ
कुठे?
ये इथं.
हा
हे इथं, हे बघा इट्स वारुळ. हा आता कमी झालं थोडंसं, नाही पहिले मस्त मोठं वारुळ होतं इथं भयानक, पण आता कमी झालं.
मग.
मजा गेल बाना.
हे बा दिसलं का?
ना
दिसलं ना?
हाताला काही नाही.
आता फार म्हणजे पहिले जरासं मोठं होतं ते, आता जरा कमी, तुटफूट झाली त्याची सगळी आता, पण भारी वाटतंय राव. कसं आहे स्वतःच्या जागेची एक अलगच म नशा असते, एक मजा असते. आता आम्ही हे थोडंसं आखणं गिखणं लावलं. हे इथं ही रेष साईडला आखणं गी आखणी गिखणी चालू आहे. आपल्या आपल्या पद्धतीने करायचं. इकडं खंड चालू आहे, खड्डा. दीपू काय करू राहिला?
मी खड्डे गंजू राहिलो.
हो.
हा.
किती खोल घे ना आता?
तीन फूट.
तीन फूट घेतो का?
हा.
हा. एवढा खड्डा एवढा लागेलच आहे का नाही?
मग तेवढं लागेनच.
आता तो सध्या खड्डा खंदू राहिला, नंतर थोडासा व्हिडिओ काढतो आणि मग नंतर मी चालू करून देतो खड्डा खंदायला. देखो ऊंचे ऊंचे पहाड़ों के नजारे है. हम्म, हम्म. मेंढरा बा मागे मस्त र र र र गेले ते लोक दूर.
इकडं करा, पाहू द्या ना असं
ला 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 ला. काय रे पोरा हो,
करतो बाबा काही. काय
अरे एकले एकले खाऊ राहिले काय? आम्हाला देता का नाही?
मग तुम्हाला तर म्हणून राहिलो खायचं.
मला नाही पाहिजे पण. <laughs>
तोंडावर पड.
तर बाय मित्रांनो, टाटा. कसा वाटला व्हिडिओ सांग जा. तोपर्यंत नमस्कार, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हम्म.